गेल्या 15 दिवसापासून कळवण तालुक्यात डोंगरेदेव उत्सवाची धूम सुरू आहे आणि त्या डोंगराच्या उत्सवाचा समारोप दिनांक 27 डिसेंबर रोजी झाला. गेल्या 15 दिवसापासून आदिवासी बांधवांनी या डोंगरादेव उत्सव मोठ्या भक्तिभावाने पार पाडलाय. पावरीच्या मधुर स्वराने दर्याखोऱ्यात नवचैतन्य आल्याचे दिसून आले. या उत्सवाच्या निमित्ताने व समारोपाप्रसंगी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी हिंगवे, बालापूर, ढेकाळे, भादवण, नकोडे, बिजोरे, रवळजी, गणेश खेडगाव, बिलवाडी तसेच अनेक गावांना भेटी दिल्या. प्रत्येक गावात जाऊन पावरीच्या तालावर त्यांनी नृत्याचा मनमुराद आनंद देखील घेतला. शे दुवा शे ओ, भोपा भोपा रे, तुले की नाव रे अशा घोषणांनी परिसर देखील दुमदुमून गेला होता. या भेटीदरम्यान आमदार नितीन पवार यांच्यासोबत कळवण शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, हरीश थोरात, राजू पाटील, DM Gaikwad तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर देखील उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी चेतन शिंदे, प्रकाश बागुल, कळवण.
आणि आपण या डोंगरदेवाचा सर्वात मोठा सण या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजामध्ये साजरा होतो.